झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
महार वतन अधिकार परिषद ह्या संघटनेच्या वतीने आज आंदोलन करण्याचं हे ठेवलं आंदोलनाचं काय सांगाल, म्हणजे तुमची भूमिका कशाबद्दल आहे आणि काय?
प्रथम मी माझं नाव सांगतो. माझं नाव आहे दीपक जावळे. माझी संघटना आहे भीम शासन संघटना. या संघटनेच्या वतीने मी आत्ताच जी आंदोलन करणारे या बॅनर जो आहे महार वतन परिषद, या महार वतन परिषदेला माझ्या संघटनेचा जाहीर पाठिंबा प्रथम मी देतो. इथं जे शिंदे शासन, जे एकनाथ शिंदे शासनाचा जे गव्हर्मेंट आहे, या शासनाने मराठवाड्यामधील देवस्थान वक्फ बोर्ड यांच्या ज्या निकाली जो निकाल दिलेले आहेत, त्यांच्या जे काय शासनाने जे काय रकमा ठरलेले होते त्यांचं माफ केलेले आहे. तर आमची संघटनेची हीच भूमिका राहणार आहे की महारवतनाचा जो काय शासकीय जो काही नजराणा असेल तो नजराणा माफ केला पाहिजे. जे काही सोयीसुविधा आहे महारवतनाच्या संदर्भातल्या तो त्यांनी कमी केल्या पाहिजे. हीच आमची या प्रमुख मागणी राहणार आहे आणि माझ्या भीम शासन संघटनेचा जाहीर पाठिंबा मी देत आहे. जय भीम.
ज्ञानेश्वर शिंदे, संभाजी ब्रिगेड मुळशी तालुका अध्यक्ष. माझ्या संघटनेच्या वतीनं मी हा जो काय मोर्चा चाललेला आहे त्या मोर्चाला जाहीररित्या पाठिंबा देत आहे.
आज 26 नोव्हेंबर 1949 रोजी बाबासाहेबांनी संविधान देशाला अर्पण केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधान देता वेळेस सांगितलं होतं की आज संविधान मी ह्या देशाला देत आहे, परंतु आज जर चालवणारी मंडळी जर चांगली जर असेल तर संविधान ते चालणार आहे आणि वाईट जर असेल तर संविधान वाईट ठरणार आहे. आज रोजी 2018 रोजी आज भारताचा राज्यकारभार चालतो, त्या ठिकाणी संविधानाच्या प्रती जाळण्यात आलेल्या आहेत आणि आज आम्हाला अजून न्याय मिळाला नाही. परंतु आज सरकार हे काय काम करीत नाही. सरकार हे मिशनने मत चोरून मतदारांची 140 कोटी मतदारांची फसवणूक करते, तेव्हा आम्हाला हे स्वातंत्र्याची मागणी करावं लागणार आहे. आम्हाला न्याय मिळणार नाही. अनेक संस्था आहेत, संघटना आहेत, परंतु आम्हाला न्याय मिळणार नाही. आम्हाला स्वातंत्र्याची मागणी करायला लागेल, एवढेच आम्ही बोलतो.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी महारवतनाच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनीसंदर्भात या ठिकाणी आंदोलन करण्याचं आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं आहे. परंतु ज्या महारवतनाच्या जमिनी आहेत वास्तविक पाहता त्या आमच्या हक्काच्या आहेत, शासनाचा त्याच्यामध्ये तिलमात्र संबंध नाही. परंतु शासनाने जाणून बुजून त्याच्यावर भोगावटा वर्ग 2 आणि 50% जो नजराणा आहे तो शासनाने लावलेला आहे. तो शासनाने जो 50% नजराणा लावलेला आहे तो तात्काळ शासनाने कमी करावा, कारण त्या ज्या जमिनी आहेत ते स्वयं सर्व महारवतनाच्या महारांच्या जमिनी आहेत आणि त्या जमिनींच्या शासनाचा त्याच्यामध्ये तिळमात्र अधिकार नाही. तर त्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींना पूर्णपणे महारवतनाची जी लोकं आहेत त्यांचाच राईट्स राहणार आहेत. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की आपण जो 50% नजराणा लावलेला आहे तो रद्द करून भोगावटा नंबर जमीन 2ची ती 1 करावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सविनय जय भीम. या ठिकाणी आज आपण बघतोय की मोठ्या संख्येने महारवतनाच्या प्रश्नासाठी लोक या आंदोलनामध्ये उतरलेली आहेत. आपण बघतोय की खऱ्या अर्थाने महार वतन ह्या इनामी जमिनी आहेत. ह्या सरकारने काय आम्हाला भीक दिलेल्या नाही आहेत, तर तो आमचा हक्क आहे, त्या आमच्या हक्काच्या जमिनी आहेत. अशा जमिनी ह्या परंपरागत पद्धतीने आमच्या ताब्यामध्ये होत्या. त्याच्यानंतर सरकारने बेकायदेशीररित्या काही ठिकाणी ताबे केलेत. आपण बघतोय की पुणे शहरातली जर घटना बघितली आपण तर सांगवीतली जी जर आपण जमीन बघितली महारवतनाची तर ती PWDने ताब्यात घेतली. त्याचप्रमाणे आपण जर या ठिकाणी सर्वे नंबर 19 हा राजा बहादूर मिलचा परिसर आहे, त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या ती जमीन त्या ठिकाणी आहे, ती महारवतन असताना त्या ठिकाणी हॉटेल उभं झालेलं आहे आणि बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी आता पब हा सरसकट चालू आहे. तर आमची प्रथम मागणी आहे हे पब जे आहेत ते या ठिकाणी बंद व्हावेत. त्याचप्रमाणे ह्या जमिनीवरती बेकायदेशीर जे काही बांधकाम आहेत, बेकायदेशीररित्या सरकारने काही जमिनी हस्तांतरित केल्यात, सरकारी कार्यालय हे महार जमिनीवरती आहेत, याचा आपण जर शोध घेतला तर बऱ्याच ठिकाणी दिसून येईल. ही अशी आमची मागणी आहे. सर्वात महत्त्वाची आमची मागणी अशी आहे, आपण आत्ता बघतोय की सरकारने आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्यातील इनामी वर्ग 2च्या देवस्थानच्या जमिनी ह्या खुल्या करून त्याला नजराणा माफ केला आहे. मग हा जर नियम मराठवाड्याला लागू असेल, हा जर नियम वर्ग 2ला लागू असेल तर तो वर्ग 6 ब ला का लागू होऊ शकत नाही? हा आमचा मुळात प्रश्न आहे. सरकार असा दुजाभाव का करतोय की मराठवाडा वेगळा, पुणे जिल्हा वेगळा, विदर्भ वेगळा? मग पुणे जिल्ह्यातल्या लोकांनी, पश्चिम महाराष्ट्र लोकांनी काय पाप केलं आहे का? का पश्चिम महाराष्ट्रातील लोक काय तुम्हाला मतदान करत नाहीत का? तर मतदान करतात. त्याच्यामुळं सरकारला माझी मागणी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठवाड्यातल्या जमिनी ह्या इनाम मुक्त या 50% नजराणा मुक्त केल्यात, त्याच पद्धतीने त्या इतर सर्व उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रातील महारवतनाच्या जमिनी, साबच्या जमिनी या 50% नजराण्यातून मुक्त कराव्यात. आम्हाला त्या बंधनातून मुक्त करावं, कारण आम्ही आता शिक्षित झालेलो आहोत. त्याच्यामुळं आम्हाला आमचा निर्णय घेण्याचा हा पूर्णपणे हक्क आहे. आणि ही आत्ता आमचं पहिलं पाऊल आहे आंदोलनाचं. आणि ही जर आमची मुख्य मागणी कंप्लीट झाली नाही, पूर्ण झाली नाही, तर आमचा इथून पुढचा मोर्चा हा मुंबईकडे असेल. इथून पुढचं आमचं आंदोलन हे मुंबईकडे असेल. आम्ही या सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही मुळात हा अन्याय सहन करून घेणार नाही. त्याच्यामुळं आमच्या सर्व महार वतन अधिकार परिषदेच्या वतीनं मी या सरकारला विनंती करतो की आपण लवकरात लवकर याचा कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि आमच्या या महारवतनाला या 50% नजराण्याचे अन्यायकारक बंधनकारक नजराण्यातून मुक्त करावा, अशी मी या आंदोलनाच्या मार्फत विनंती करत आहे.
महारवतनाच्या संदर्भात हा जो लढा आपण उभारत आहोत हा नुसता पुणे शहरापुरता मर्यादित नसून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वांनी यासाठी एकत्र येऊन याला लढा दिला पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकार जे अन्यायकारक हे करतं आहे, म्हणजे वागणूक देत आहे की अर्ध्यांना माफ दुसऱ्यांना आहे तसंच, ते कुठं तर बंद झालं पाहिजे. आणि याच्यासाठी पुणे जिल्हा कला विकास संघाच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्रातील तमाम कलावंत या लढ्यासाठी संपूर्ण पाठिंब्यानिशी उभे राहतील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
जावळे असू द्यात, गायकवाड साहेब असू द्यात आणि माझ्या सभोवताली सगळे माझे नाते होते, माझी नाळ आई, या नाळीचं आम्ही धरून एक संघटन करून या सरकार पुढे हा कायदा करायला लावणार आहोत आणि झुकणार नाहीये. त्याचा अभिवचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व तथागत महान मानव गौतम बुद्ध यांची शपथ घेऊन सांगतो की आम्ही गप्प बसणार नाही. हे पहिलं आंदोलन इथं पुणे जिल्हाधिकाऱ्याला सुरू होत आहे. ही नाळ एकत्र करून सर्वांनी आम्ही संघटन करून संघर्ष करून जिंकणार आहोत, हे निश्चित रूपाने आज या ठिकाणी मी सांगायला आलेलो आहे.
ही अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे, अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे की चलन हे फिरतं असलं पाहिजे. पण महारवतन जमिनीवरती सरकारने अनेक जाचक अटी शर्ती घातल्यामुळे महार समाजाचा आर्थिक चलन ह्या सरकारने थांबवून ठेवलेले आहे आणि हा महार समाज आर्थिकदृष्ट्या मजबूत होऊ नये आणि प्रलंबित राहावा यासाठी सरकारने बऱ्याच अटी शर्ती घातलेल्या आहेत. तरी महार वतन अधिकार परिषद जे आज आंदोलन करत आहे त्या आंदोलनाला महार वतन संघर्ष समितीचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज महार वतन यावरती आपण आंदोलन करत आहोत. आमची जमीन एनडीए खडकवासल्यामध्ये मिलिटरीसाठी फक्त पत्र घेतलं आमच्या वडिलांचं की तुमची जमीन आम्ही ॲक्वायर करत आहे आणि एका पत्रावरती कलेक्टर साहेबांनी आमची जमीन एनडीए खडकवासला मिलिटरीसाठी ॲक्वायर केलेली आहे. त्यांचे कागदपत्र मी आता जावळ साहेबांकडे दिलेले आहे. फक्त तुम्ही एका पत्रावरती जमीन करताय आणि वडिलांनी दिलं होतं की आमची जमीन ॲक्वायर करू नका. आमचं खूप नुकसान झालेलं आहे. पानशेतचं धरण फुटल्यानंतर आमचं घरदार वाहून गेलेलं आहे. आत्ता त्याचप्रमाणे आमची जमीन इंडियामध्ये ॲक्वायर झाल्यामुळं एकाही डिफेन्समध्ये कामाला घेत नाहीत अजूनपर्यंत.
सर्वांना जय भीम. आणि आपले पुण्याचे गायक राहुलजी शिंदे यांच्या ग्रुपला मी आहे व्हॉट्सअपच्या, त्या ग्रुपला मी दादांचा व्हिडिओ पाहिला 2 दिवसापूर्वी आणि तो व्हिडिओ बघून मी आलेली आहे या आंदोलनामध्ये. तर आता ह्या आंदोलनामध्ये दादा मी तुम्हाला कमेंट पण टाकलेली आहे व्हिडिओमध्ये की दादा माझी खेड तालुक्यामध्ये एका बिल्डरनी जमीन लुटली आहे, मेलेल्या माणसाला 3 वर्षांनी जिवंत दाखवलंय आणि मग खरेदी खत केलंय, म्हणजे शासन किती जागा आहे बघा, है ना. ते पण माझ्यासारख्या एका गरीब कलावंताची जमीन आहे, ती महारवतन आहे बरं का. तर खेड तालुक्यामध्ये एक बिल्डर आहे, त्याचं मी नाव आता इथं घेणार नाही, कारण त्यांनी माझ्यावर आणि माझ्या 8 भावंडांवरती हाफ मर्डरचा खोटा गुन्हा देखील ती जमीन लुटण्यासाठी केलेला आहे. मी गुन्हेगार नाहीये, माझा एवढाच गुन्हा आहे की ही माझ्या बापाची इस्टेट असल्यामुळे मी ते त्या जमिनीसाठी लढाई करत होते, पण त्या माणसाने सगळं खोटं, माझ्या एकटीची नाही तर खेड तालुक्यामध्ये भरपूर लोकांच्या जमिनी लुटलेल्या आहेत. तर ह्या शासनाने आणि दादांच्या माध्यमातून दादांना खरंच दादा मी तुम्हाला खूप धन्यवाद देते, तुम्ही फार मोठा विषय घेतला आपल्या ह्या दलित समाजांचा, गरिबांचा. तर दादा आपल्या गरिबांच्या एका खेड तालुक्यात नाही तर अनेक तालुक्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये ही जमिनीची लुटालूट चालू आहे बरं का. तर माझी सुद्धा जमीन तुमच्या माध्यमातून तुम्ही या शासनाकडून जेवढं काही कागदपत्र आहे ते मी तुम्हाला देणारच आहे, पण मला तुम्ही मदत करावी, कारण ह्या जमिनीसाठी माझ्या 8 भावंडांवर त्या माणसानी पोलिसांना पैसे दिले का काय केले माहिती नाही. मी 10 वर्ष पोलिसांकडे जात होते खेड चाकणमध्ये, साहेब माझी ही तक्रार नोंदवून घ्या, तर साहेबांनी एकदाही माझी तक्रार गरिबाची नोंदवून घेतली नाही, पण उलट माझ्यावरती 307 म्हणजे हाफ मर्डरचा गुन्हा माझ्या 8 भावंडांवर केलाय का. तर मला मी एक मारीनच आहे, मारणीला 2.5 एकर जमीन आहे म्हणून 307चा गुन्हा झालाय. तर ह्याच्यामध्ये दादा तुम्ही मला मदत करावी अशी मी तुमच्याकडे आशा करून इथं आलेली आहे राहुल शिंदेमुळे. बाकी मला जास्त काय बोलायचं नाही. मी लोककलावंत आहे, मी खेड तालुक्यात पाईट माझं गाव आहे, मी लय गरिबी बघितलेली बाई आहे. गरिबीमुळे मी कलावंत झाले. मग जर मला खून करायचे असते, मर्डर करायचे असते तर मी तेव्हाच केले असते. पण जो गुन्हा मी केला नाही त्याच्या तारखा मी कोर्टात जाते ना, मला फार दुःख होतं साहेब, तुम्ही मदत करा मला. जय भीम.
या ठिकाणी आपण बघताय की महारवतनाचा प्रश्न किती गहन आहे. जेव्हा आपण या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्यावेळेस आपल्यावर खोट्या केसेस लावून या ठिकाणी दडपशाही केली जाते आणि या ताईंचे अश्रू आपण बघू शकतो की किती मोठा गहन प्रश्न या ताईने त्यांचं खरं परखड मनोगत व्यक्त केलं. त्याबद्दल ताई मी तुमचे खरंच आभार व्यक्त आणि महार वतन परिषद ही आपल्या सदैव पाठीशी राहील अशी आपल्याला ग्वाही देतो.
आज या दुर्दैवाने आज आपल्या या ठिकाणी आपल्याला आपल्या हक्काच्या वंश परंपरागत असणाऱ्या जमिनीसाठी आपल्याला भांडावं लागतंय. गेले अनेक वर्ष आपण भांडतोय, अनेक पिढ्यान पिढ्या याच्यामध्ये आता समाप्त होत चाललेल्या आहेत, परंतु कुठल्याही पिढीला राज्य सरकार आणि केंद्र सरकार ही मान्यता देत नाही. ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवाची बाब आहे. म्हणून महार वतन या जमिनी संदर्भामध्ये अनेक खोटे गुन्हे दाखल झालेले असतील तर ते रद्दच व्हावेत आणि आपल्या महार वतन जमिनीला या ठिकाणी न्याय मिळावा. जे महार वतन परिषदेने जी भूमिका घेतलेली आहे याचाच मी एक सदस्य म्हणून या वतनाच्या जमिनीच्या संदर्भात महार परिषदेला मी पाठिंबा व्यक्त करतो. अनेक वर्षानुवर्ष आपण झटतोय, पिढ्यानपिढ्या जात आहेत, फक्त पोकळ आश्वासनं मिळत आहेत, परंतु कुठली ठोस भूमिका न घेता आपल्या जमिनी आपल्या डोळ्यासमोर लाटल्या जात आहेत. लाखो करोडोपती ती लोक होत आहेत, परंतु आपल्या हक्काच्या जमिनीला आजही आपण बेघर आहोत, तर आपण बेघर राहणार आहोत, राहणार नाही याची आज या ठिकाणी आपल्याला खात्री पटते. महार वतन परिषदेच्या तर्फे चंद्रशेखर जावळे यांच्या माध्यमातून, डॉक्टर प्रशांत पगारे यांच्या माध्यमातून आपल्याला न्याय निश्चितच मिळेल यापेक्षा बाळगतो. आणि या केंद्र आणि राज्य सरकार ज्या चुकीच्या धोरणामुळे आपल्या जमिनी गिळंकृत करतोय त्याचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो.
या ठिकाणी खरं म्हणजे प्रत्येक वतनदार प्रत्येक जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येकाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, पण प्रत्येकाच्या भाव
सर्वांना जय भीम. आम्ही सांगवीचे वतनदार आहात आणि आमच्या जमिनी जवळजवळ 38 एकर जमीन शासनाने हस्तांतरित केली आणि ज्या उद्देशासाठी हस्तांतरित केली आहे त्या उद्देश न करता इतर कामासाठी ते आता नगरपालिकेला विना परवाना देत आहे. पण ती जमीन आम्हाला बेघर आम्हाला आमची जमीन घेऊन आम्हाला ॲक्च्युली भूमिहीन केलेलं आहे. आम्हाला ती जमीन परत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि महार वतन परिषदांमार्फत ते मिळेल अशी अपेक्षा करतो. जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना जय भीम. या ठिकाणी सर्वप्रथम तर आम्ही चंद्रशेखर जावळे साहेब तसेच माजी नगरसेविका पल्लवीताई जावळे, या महारवतन परिषदेचे अध्यक्ष प्रशांत साहेब पगारे तसेच दीपकजी गायकवाड आणि सर्व महारवतन समितीतील पदाधिकारी यांचे खूप खूप अभिनंदन करतो की या महारवतनासारख्या किचकट विषयाला त्यांनी हात घालून आज या ठिकाणी मोठं आंदोलन उभं केलेलं आहे आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी या आंदोलनामध्ये लढण्याची एक शक्ती, एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आमच्या पाषाण या ठिकाणी जे महारवतन आहे त्या ठिकाणी सवर्ण समाजातील, मराठा समाजातील काही व्यक्तींनी तसेच ब्राह्मण समाजातील व्यक्तींनी महारवतन लुबाडलेलं आहे.
महाकारुणी तथा भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रथम अभिवादन. आज महारवतन परिषद आज चंद्रशेखरजी जावळे यांनी जे काय या आंदोलन लावलेलं आहे त्याच्या निमित्ताने आज सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की हे वतन जर आपण दूर नाही केलं तर आपल्याला खूप मोठा तोटा होतो. कारण आपल्या बांधाला बांध लागलेला असतो, शेजारी देशमुखाची जमीन असती आणि आपली शेजारी असती, बांध फक्त मध्ये असतो, पण त्या जमिनीचा भाव वेगळा, या जमिनीचा भाव वेगळा. का तर वतन आहे. अरे हे वतन हटवलं तर आमच्या तरुणांना चांगला वाव मिळेल, त्यांना काहीतरी उद्योगधंदा करता येईल. आज आम्ही जर जमिनी डेव्हलप करू शकतो, या आमच्या तरुणांमध्ये आज ताकद आहे. आज ही ताकद या वतनामुळे अडलेली आहे आणि आमच्या वाडवडिलांनी पण तेच करायचं, आम्ही पण तेच करायचं. आणि आमच्या डोळ्यात देखत या जमिनी आमच्या लाटतात आणि हे स्वतःला शिक्षण सम्राट म्हणून मिळून घेणारे भारती विद्यापीठ, DY Patil हे आपल्या जमिनी लाखो एकर जमिनी घशात घालून स्वतः डेव्हलप होतात आणि आमच्या तरुणांना फक्त तिथं झाडू खात्यात, एखादा फरशी पुसायला कामं देतात आणि आमच्या मुलांना ना हे करतात, खुश करतात. पण आता तसं होणार नाही, कारण आमचे पण मुलं शिक्षण घेतलेली आहे, डेव्हलप झालेले आहे, त्यांनी त्या जमिनीवर काहीतरी डेव्हलपिंगचा प्लॅन केलेला आहे. तो आम्ही काय कुठं विकण्याच्या मार्गाने नाही, तर आम्ही डेव्हलप करण्याच्या हिशोबाने आम्ही हे जमीन वतन हटवा.
साहेब आंबेडकरांचा कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? नजराणा माफ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नजराणा माफ झालाच पाहिजे, नजराणा माफ झालाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नजराणा माफ झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नजराणा माफ झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नजराणा माफ झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नजराणा माफ झालाच पाहिजे. झालाच.